नमस्कार, आपलं मंडळीचं एकदा परत एकदा स्वागत आहे. आता कार्निवल फेस्टिवल संपलेलं आहे. आपण आणलेलं आहे आता गुढीपाडवा उत्सवमध्ये आपण जे नवीन वर्ष आपला हिंदू धर्माचा चालू होतोय त्याच्यामध्ये जोडी ऑफर आणलेलं आहे.
ऑफर आलेले जे की 1600 रुपयाला दोन साड्या बसणार, काढून आणा बिंदास.
ना.
सेम रेंजमध्ये 1500 रुपयाला जोडी बघा, जे की 550 रुपयाला दोन. आपल्याकडे इथे 600 रुपयाला दोन, 1000 रुपयाला बघा जोडी, 500 रुपयाला दोन साड्या भेटणार तुम्हाला.
Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आपण आहोत द्वारकादास श्यामकुमार, चिंचवड कुणाल प्लाझा येथे आणि नवीन वर्ष गुढीपाडवा, नवीन वर्ष महामहोत्सव घेऊन आलेली आहे. जोडी ऑफरमध्ये तुम्हाला सुंदर व्हरायटी आज आपल्याला इथं बघायला मिळणार आहे.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमार मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मोठे सण मोठे ऑफर, जे की आपल्या व्हिडिओमध्ये बघणार बघा, ही प्रिंटेड साडी आहे. ह्याची सिंगल साडीला मार्केटला किंमत आहे 500 रुपये. आपल्या इथे 500 रुपयाला दोन साड्या भेटणार तुम्हाला.
वा
गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये 500 रुपयाला दोन साड्या बघा. ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा आपण, वेगळे वेगळे कलर, सहा सहा डिझाईन, सहा कलर येणार याच्यामध्ये, जे की मार्केटला किंमत आहे 500 रुपये सिंगल साडीची.
वा
आपल्याकडे इथे 600 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे डोला सिल्कमध्ये आणि सगळे कलर भेटून जाणार तुम्हाला. बघा, डोला सिल्कमध्ये 600 रुपयाला दोन जोडी ऑफर. सिंगल साडीची किंमत आहे 550, 600 रुपयाला असं विकते. आपल्याकडे जोडी ऑफरमध्ये 550 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये. बघा, याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू, खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा, जे की 550 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे. हे बघा, हे नथ पॅटर्न मध्ये बघा, सध्या नथ आता खूप ट्रेंड चालू आहे. एम्ब्रॉयडरी मोरक मध्ये दिलेला आहे, रिच साधा पल्लू दिलेला आहे. पूर्ण आपल्याला असं नथची डिझाईन येणार, बारीक आतमध्ये शेवटपर्यंत असं बुट्टी येणार, जे की सिंगल साडीची प्राइस आहे मार्केटला 600 रुपये आणि आपल्याकडे इथे 600 रुपयाला दोन साड्या भेटणार तुम्हाला. 600 रुपयाला दोन साड्या भेटणार आपल्याला. हे बघा, सिल्कमध्ये जे की मार्केटला किंमत याची 590 रुपयाला. आपल्याकडे इथे सिंगल साडी घेते तर 380 रुपयाला बसणार आणि जोडी घेते तरी 700 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. बघा, याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा. हे बघा, हे गंगोत्री सिल्क मध्ये बघा,
वा.
गंगोत्री सिल्क आहे जे की मार्केटला किंमत आहे 590 सिंगल साडीची प्राइस.
ओके.
आपल्याला इथे गुढीपाडवाच्या स्पेशल ऑफरमध्ये, जोडी ऑफरमध्ये सिंगल साडी घेते तर 380 रुपयाला बसणार, जोडी ऑफर 700 रुपयाला दोन साड्या बसणार.
700 रुपयाला दोन.
700 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. याच्यामध्ये बघा डिझाईन्स वगैरे पण बघा. हे बघा, डिझाईन्स, कलर्स वगैरे खूप सारे ऑप्शन भेटणार बघा याच्यामध्ये. इथे आले की अजून पण वेगळे वेगळे याच्यामध्ये व्हेरायटी वगैरे बघता येईल आपल्याला. हे बघा, टिश्यू सिल्क साऊथ इंडियन मध्ये, टिश्यू सिल्क साऊथ इंडियन आहे, जे की मार्केटला किंमत आहे 750 700 रुपयाला विकते. आपल्याकडे सिंगल साडीची किंमत आहे याची 390 रुपयाला आणि जोडीमध्ये घेतले तरी तुम्ही 700 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
ओके.
टिश्यू सिल्क कांचीपुरम साडी 700 रुपयाला दोन साड्या भेटणार आपल्याला. कॉटन सिल्क मध्ये बघा.
ओके.
कॉटन सिल्क मध्ये ऑल ओव्हर साडीला असं डिझाईन येणार, हा पल्लू येणार आणि लाइनिंगचे ब्लाऊज येणार ते. आणि आपले बॉर्डरवरती वगैरे असं फुलाचे डिझाईन्स येणार वेगळे फेस कॉटन सिल्क मध्ये, जे की सिंगल साडीची याची प्राइस आहे मार्केटला 590 रुपयाला, म्हणजे जवळपासून 600 रुपयाला आपल्या सिंगल साडीची प्राइस. आपल्या इथे गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये 600 रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
600ला दोन.
600ला दोन साड्या बसणार आहे, जे की सिंगल साडीची प्राइस आहे सब मार्केटला 600 रुपये, आपल्या इथे 600 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
यामध्ये तुम्हाला डिझाईन्स आणि कलर सुद्धा सोबर मिळणार आहेत बघा. एकदम सुंदर पॅटर्न आहे, चापून बसणारी साडी आहे.
हे बघा, हे प्रिंटेड सिल्क मध्ये बघा, ऑल ओव्हर असं प्रिंटेड येणार डिझाईन्स प्रिंटला आणि बॉर्डर येणार जरीची आणि पल्लू येणार आणि आपले कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज येणार असा ब्रॉकेटचे, जे की मार्केटला सिंगल साडीची किंमत आहे आपल्याला 890, 990ला.
वा. ओके.
आणि लेबल सुद्धा त्यांना दाखवून द्या बघा, लेबल सुद्धा साडीचे दाखवून द्या बघा. 990 अशी किंमत आहे मार्केटला, आपल्याकडे सिंगल साडी 490ला आणि जोडी घेते तर 900 रुपयाला दोन साड्या बसणार.
900 रुपयाला दोन साड्या.
900 रुपयाला दोन प्रिंटेड सिल्कमध्ये ते. ह्याच्यामध्ये कलर फुल येणार. कलर बघा, आपण कलर बघू शकतो, वेगळे वेगळे डिजिटल प्रिंट येणार, प्रत्येक वेगळे वेगळे येणार बघा असं. हे बघा, डिझाईन्स, कलर ऑप्शन वगैरे असं खूप सारा भेटणार बघा याच्यामध्ये. हे बघा. जवळ ते 10 ते 12 डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, जे पैठणीमध्ये ऑल ओव्हर साडीला असं मोराची डिझाईन्स येणार, पैठणीमध्ये येणार. ते एकदम स्मूथ आहे, मऊ स्मूथ आहे, चापून चोपून बसणार आहे. जे की मार्केटला किंमत आहे 790, 890ला सिंगल साडीची. आपल्याकडे इथे जोडी ऑफरमध्ये 900 रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
900 रुपयाला दोन.
900 रुपयाला दोन. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर पण असा खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा, पैठणीमध्ये आहे.
तुम्हाला लग्न सराईमध्ये देण्या घेण्यासाठी जरी हवी असेल तरीही सुंदर आहे. आणि याच्यामध्ये कलर रेंज खूप मिळणार आहेत आपल्याला.
हा, तरी पण एक नंबर कुर्ते. कलर रेंज तिथं आले की तुम्हाला वेगळे याचे विपरीत पण डिझाईन्स वगैरे कलर कॉम्बिनेशन पण भेटून जाणार, विपरीत विपरीत डिझाईन पण भेटून जाणार. आईसाई पैठणी म्हणून आहे, आयशाई पैठणी आहे. ऑल ओव्हर असं डिझाईन्स येणार बुट्टीवाली आणि लाइनिंग चेक्स मध्ये पल्लू येणार आणि कॉन्ट्रास्ट आपले ब्लाऊज येणार बघा.
सुंदर.
ऑल ओव्हर साडी डिझाईन, जे की मार्केटला किंमत आहे 890 990, जे की 1000 रुपयाला जोडी भेटणार आपल्याला बघा.
1000 रुपये जोडी.
1000 रुपयाला जोडी मात्र आणि मात्र. आणि कलर भेटणार ते 10 कलर बघा. 1000 रुपयाला जोडी बघा.
क्वांटिटी हवी तेवढी मिळणार आहे आपल्याला.
क्वांटिटी हव्या तुम्हाला तेवढे तेवढे कलर वगैरे भेटून जाणार त्यामध्ये बघा.
कोणती
1000 रुपयाला बघा जोडी. हे मासाई पैठणीमध्ये बघा, चंदरकोर म्हणा किंवा महासाई पैठणी म्हणा बघा, असं पूर्ण ऑल ओव्हर असं डिझाईन्स आहे, जे की सिंगल साडीचे 900 रुपये 990 किंमत आहे. आपल्याकडे wholesale रेटमध्ये सिंगल साडी घेते तरी 590ला बसणार आणि जोडी ऑफरमध्ये 1100 रुपयाला जोडी भेटणार बघा.
1100 रुपये जोडी.
1100 रुपयाला जोडी भेटणार आहे बघा. याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा. बघा
जे कलर आहेत ते एकदम फ्रेश कलर आहेत.
फ्रेश कलर आहे. अजून पण आले की तुम्हाला कलर वेगळे वेगळे बघायला भेटणार आहे. मासाई पैठणीमध्ये 1100 रुपयाला जोडी मात्र आणि मात्र. सिंगल साडी 590ला आणि 1100ला जोडी. कॉटन मध्ये, लिलन कॉटन मध्ये खूप स्मूथ आहे ते, एकदम डिसेंट मध्ये लिलन कॉटन मध्ये बघा. सिंगल साडीची किंमत आहे 990 रुपये. आपल्याकडे आता जोडी ऑफर मध्ये 900 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
900 रुपयाला दोन साड्या.
मात्र आणि मात्र 900 रुपयाला जोडीला दोन साड्या बसणार आहे. ह्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण बघू आपण, खूप सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, जवळपास 8 ते 10 कलर भेटणार तुम्हाला, जे की मात्र 900 रुपयाला जोडी बसणार. चंदर कोर पैठणीमध्ये, जे की मार्केटला सिंगल साडीची किंमत आहे 2000 रुपयाला. आपल्याला आता गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये जोडी ऑफर आलेले आहे, जे की 1600 रुपयाला दोन साड्या बसणार बघा चंदरकोरमध्ये.
सुंदर.
1600 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. त्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, खूप सुंदर सुंदर कलर आहे. जोडी ऑफर मध्ये 1600 रुपयाला दोन साड्या चंदरकोर मध्ये.
सुंदर.
हे बघा, हे बनारसी सिल्क मध्ये, बनारसी सिल्क मध्ये ऑल ओव्हर असं हा डेकोचे डिझाईन्स येणार.
वा, मस्त.
ऑल ओव्हर साडी सेल्फ मध्ये येणार, पल्लू येणार आपल्या याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट आपले सेल्फ मध्ये आणि नवीन बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडीला अशा डिझाईन्स येणार. ब्लाऊज सुद्धा एम्बोस डिझाईनचे येणार त्याला बघा.
ब्लाऊज सुद्धा एम्बोस डिझाईन येणार पूर्ण असं शेवटपर्यंत. बाकी पूर्ण साडी असं येणार डिझाईन्स मध्ये बनारसी सिल्क मध्ये, जे की आपल्याला 1600 रुपयाला दोन साड्या बसणार, 1500ला दोन, सॉरी 1500ला दोन बसणार आहे.
1500ला दोन भेट.
कलर वगैरे पण बघा, कलर पण खूप सुंदर सुंदर कलर आहे.
सध्या या साडीचा खूप ट्रेंड चालू आहे.
खूप ट्रेंड आहे, सगळं ऑनलाईन वगैरे घेऊन येतं फोटो वगैरे. आणि जे साड्या आवडले तुम्हाला त्याचे स्क्रीनशॉट काढून आणा, बिंदास स्क्रीनशॉट काढून आणा, जे की 1500 रुपयाला जोडी बसणार बघा बनारसी सिल्क मध्ये बघा.
सुंदर साडी आहे, सुंदर कलर.
सिंगल साडी 790ला आणि ओरिजिनल मार्केटला प्राइस आहे 1990 आणि आपल्याला इथे 1500 रुपयाला दोन साड्या बसणार बघा. हे बघा नथ पैठणी गुढीपाडवाच्या स्पेशल जोडीच्या ऑफरमध्ये, हे पण जे की मार्केटला 1990ला नथ पैठणी विकते, 1990 1890ला. सध्या ऑलओव्हर असं पूर्ण नथवर डिझाईन्स आहे, मीनाकारी पल्लू येणार, ऑलओव्हर साडीला असा डिझाईन येणार बघा नथ शेवटपर्यंत, जे की मार्केटला किंमत 1890 2000ला विकते, आपल्याकडे 1500 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे, 1500ला दोन मात्र.
वा, 1500ला दोन.
त्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघू आपण बघा, कलर वगैरे पण खूप सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा जरीचे काम केलेले आहे बिंदास आहे बघा.
आणि मेन म्हणजे प्रिंट नाहीये, जरीचं काम केलेलं आहे पूर्ण. वा, भरपूर रंग आहेत, मस्त.
बघा एक डिझाईन्स आहे, याच्या विपरीत डिझाईन्स बघा.
अच्छा, वेगळी डिझाईन,
जरी तुम्हाला नथ वगैरे असे रेग्युलर नको असेल तर असं बुट्टी पण घेऊ शकता तुम्ही, त्याचे विपरीत सेम रेंजमध्ये 1500 रुपयाला जोडी बघा.
सेम रेंज ना?
इथं आले की तुम्हाला अजून कसं वेगळं वेगळं व्हेरायटी वगैरे बघता येईल भरपूर तुम्हाला. जोडी ऑफरचे म्हणजे फुल गुढीपाडवाच्या ऑफरमध्ये स्पेशल जोडी ऑफर लावलेले आहे, मोठे सण मोठे ऑफर.